खूप खूप अभिनंदन करतो मुख्यमंत्री माझी शाळा सुद्धा शाळा याच्यामध्ये जळगाव जिल्ह्याने जो उत्कृष्ट त्या ठिकाणी त्या जळगाव ग्रामीण मतदारसंघाने जो बहुमान मिळाला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो अभिनंदन करतो आता त्या शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो जनतेचा बदललेला आहे आता आपल्याला सुद्धा बदलण्याची गरज आहे माझी सुद्धा एक शाळा आहे एक शाळा पाहिजे एक शाळा आता माझे शिक्षक पर्वापासून विद्यार्थी जमा करण्याकरता सुरू झाले मी आताच आपले दोघा अधिकाऱ्यांशी बोलत होतो म्हणलं आता आपली पंधरा जूनला शाळा सुरू होणार आहे मागच्या वर्षी म्हटलं आपल्या मराठी शाळेमध्ये जी एकूण संख्या आहे काय बाबा होती ती त्रेचाळीस हजार रुपयात होती त्याच्यात काय पाठ रही समत्र केच पाठाई नाही आम्ही जशी पक्षाचे लोक पडतो तसे तुम्ही पोरं पडले पाहिजे आता <laughs> <laughs> गुणवत्तेमध्ये आपण पहिले आला त्याच्यावर आपण थांबून चालणार नाहीये आपल्याला आपली शाळा जर सुंदर बनवायची असेल तिथलं सुंदर वातावरण करण्याकरता शासन आपल्या मदत करते पण हे करत असताना शिक्षक विनंती आहे शिक्षकांच्या बाबतीमध्ये आदेश बोलत असतो आणि आजपर्यंत कोणत्याही शिक्षकाला माझ्या आयुष्यामध्ये मी त्रास दिला ब्याण्णव साली पंचायत समिती मेंबर होतो सत्त्याण्णव जेडीपी सभापती होतो आणि आता पाच वेळेस पासून आमदार आहे चार वेळेस पासून मंत्री आहे मी बऱ्याच लोकांना माझ्या आयुष्यात त्रास दिलेला आहे पण तोही टेम्पररी बोललो विसरतो पण शिक्षकाला मी कधीच त्रास दिलेला नाही कारण ना त्याच आमच्या बनावर एक वेगळं त्यामुळे आता तुम्हाला शाळा आहे तुम्ही तुमचं आयुष्य चांगलं सुकार केलेलं आहे पण माझं प्रथाच्या प्रथा बघून पडलेले जर आपण पटसंख्या टिकू शकलो असतो या महाराष्ट्रात